ऋण वैर हत्या हे तो न सुटे ने देता. हे का नेणा पांडुरंगा, तुम्ही सांगत असा जगा, माझा संबंध तो किती चुकवा लोकांची फजिती, तुका म्हणे याच्यासाठी मज घेता नये तुटी. हे का नेना पांडुरंगा, तुम्ही सांगत असा जगा. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून देवाने आपला स्वभाव सोडावा, ज्याचं जे देणं आहे ते देऊन टाकावं, विनाकारण भक्त मंडळींना त्रास देऊ नये, म्हणून थोडं व्यावहारिक भाषेतून देवाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. भांडणातलाच एक प्रकार आहे हा, पण थोडस एक पाय मागं घेऊन सामोपचाराने समजावण्याचा प्रयत्न करतायत तुकोबाराय. तुकोबाराय म्हणतात, देवा हा तर कर्मशास्त्राचा सिद्धांत आहे. काय सिद्धांत आहे? ऋण वैर हत्या हे तो न सुटे न देता. ऋण वैर हत्या न देता न सुटे. या तीन गोष्टी अशा आहेत की त्या जर आपण या जन्मात दिल्या तर ठीक आहे, आणि या जन्मात जर नाही दिल्या तर पुढच्या जन्मामध्ये व्याजासह त्या द्याव्या लागतात. एक ऋण, दुसरं वैर आणि तिसरी हत्या. जी माणसं या जन्मात ज्यांची ज्यांची हत्या करतात ते ते प्राणी पुढं याची हत्या केल्याशिवाय राहत नाहीत. हा कर्मशास्त्राचा सिद्धांत आहे महाराज. 50 माणसं झोपलेले असतात, हा मध्ये झोपलेला असतो, 25 माणसं ओलांडून एखादा साप येतो आणि बरोबर त्याला डसतो. असे कितीतरी उदाहरण आहेत. वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणवनी नवचे हत्या. म्हणून या जन्मामध्ये माणसाने पुढे आपली हत्या टाळायची असेल तर कोणाची हत्या करू नये. हत्येला हत्येनेच त्याचं हे द्यावं लागतं भरपाई, दुसऱ्या कशाने त्याची भरपाई नाही होत, हत्येनेच. बरं, देवानी देवाला द्यावी लागली, देवाला ईश्वर.
राम जन्मामध्ये प्रभू रामचंद्राने वालीची काय केली? हत्या केली. बाण मारला, पाठीमागून बाण मारला, चला न कळत बाण मारला, हत्या झाली. कृष्ण जन्मामध्ये तो वाली पारधी झाला आणि प्रभूला बाण मारला त्याने. आता मोठ्या लोकांचं असलं म्हणजे कसं असतं, शब्द प्रयोग वेगळा असतो. मोठ्या लोकांच्या करता शब्द प्रयोग क्रिया तीच असते, फक्त त्याच्याकरता शब्द. हे घोड्याहून पडलं, मोठं ते खाली आले घोड्याहून, घोड्याहून काय आले, मैत्रीपूर्व लढत. हे विचित्र शब्द महाराज, त्यांच्या त्यांच्यात असले का मग मैत्रीपूर्व लढत. आता सरळ सरळ महाराज कृष्ण अवतारामध्ये कृष्णाने पूतनेची गळा दाबून हत्या केली. सरळ नरड दाबलं, तिचा श्वास बंद केला आणि तिला काय केलं, मारलं. आणि भागवतकारांनी त्याला काय नाव दिलं माहितीये? पूतना उद्धार. दुसऱ्याने केलं असतं तर तिचा खून केला, तिची हत्या केली, तिचं अमकं केलं, तमकं केलं, आणि मोठ्याने केलं की उद्धार केला, त्याचा उद्धार. आता या मोठ्याचे शब्द मोठ्या करता थोडे शब्द वेगळे वापरले जातात, तो भाग वेगळा. सरळ सरळ वालीची तिथं काय केले गेलेले, हत्या केली. काय केली तो भाग वेगळा, पण हत्या केली. समोरासमोर त्याला चॅलेंज देऊन क्षत्रिय धर्माप्रमाणे जर त्याला मारला असतं तर ती हत्या नसती घडली, पण मागे राहून अशा प्रकारचा बाण मारला आणि मग त्याचा बदला तर द्यावाच लागला. भगवंताला स्वतःच्या शरीराचा द्यावा लागला. ज्या वेळेला प्रभास क्षेत्रामध्ये आपापसात अशा प्रकारचं लढून हे सगळे मरायला लागलेले आहेत, त्यावेळेला भगवान एका पिंपळाच्या झाडाखाली बसलेले होते. त्याने लांबून पाहिलं, त्याला वाटलं काळवीटच आहे, आणि त्याने तो बाण मारला भगवंताच्या चरणाला. तो बाण आता स्पर्श केला. काय स्पर्श, मी पहिल्यांदाच म्हणलं ना, मोठ्या माणसाकरता शब्द प्रयोग भिन्न भिन्न असतात. भगवंताने शरीर सोडलं आणि निजधामाला निघून. हत्येचा बदला हत्येनेच. त्याचं सरळ सरळ उत्तर असं आहे की जर या जन्मात कोणाची आपण हत्या केली तर त्या हत्येचं पाप त्याची हत्या केल्याने संपत, दुसऱ्याने नाही संपत.
सज्जन कसाईच्या चरित्रामध्ये कथा येते. सज्जन कसाई ज्यावेळेला जगन्नाथपुरीला निघालेले आहेत, अंतकरण सात्विक आहे, जगन्नाथाविषयी अपार अंतकरणामध्ये प्रेम आहे. जरी जन्म कसायाच्या कुळामध्ये झालेला असला तरी अंतकरण सात्विक आहे. भगवत चिंतन करत करत निघालेले आहेत. ओडिसामध्ये जसं आपल्याकडे आषाढीमध्ये पंढरपूरला सगळ्या महाराष्ट्रातले रस्ते भरून येतात, तसंच ओडिसा प्रांतामध्ये आषाढ महिन्यामध्येच सगळे रस्ते जगन्नाथपुरीकडे असे भरून चालतात. मोठी अशा प्रकारची यात्रा असते, रथोत्सव म्हणतात त्याला. आणि मग ह्या त्या गावातल्या लोकांबरोबर हेही चाललेले आहे. एका संध्याकाळी एका ठिकाणी मुक्काम झाला. मग पूर्वी पद्धत अशी होती, आपापल्या समाजाची माणसं त्या त्या समाजामध्ये त्यांच्या घरी जाऊन तिकडे तिकडे जेवण करायचे, विश्रांती करायची, नाही तर मंदिराकडे विश्रांती करायला यायचे. एका कसायाकडे हे गेले जेवायला. ते बाईनी सुंदर स्वयंपाक वगैरे केलेला आहे, जेवायला बसलेले आहेत. तरुण स्वरूप आहे, सात्विक अशा प्रकारचा चेहऱ्यावर भाव आहे, तेज आहे. तो कसाई श्रीमंत होता, पण त्याचं वय झालेलं होतं. पहिली बायको मेलेली आणि त्यानं ती दुसरी तरुण पोरगी केलेली. ते म्हातार, ही पोरगी तरुण, तिच्या बापानं पैशाकडे पाहून दिलेलं, तिला काय तो आवडत नसायचा. आणि त्या कालामध्ये हा तिथं गेलेला आहे. आणि त्या बाईच्या मनामध्ये पाप आलेलं आहे. तिला खूप आग्रह करून त्याला तिथंच विश्रांती करायचा सल्ला दिलेला आहे. आणि रात्री 12, 12:30, 1 वाजता त्याला उठवलंय. दिवसभर चाललेला आहे, गाढ झोपलेला आहे, त्याच्या मनामध्ये काही हे नाहीये. हलवून जागा केल्यानंतर तो जागा झाला, उठून बसला, प्रभूचं चिंतन करू लागलेला आहे. त्यानं नमस्कार केला, का हो मला का बरं उठवलं? तिनं आपल्या मनातला भाव त्याच्यापाशी व्यक्त केलेला आहे. त्याने डोक्यावर हात मारला, अरे राम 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 राम, हे तुझा नवरा जिवंत आहे आणि तू परपुरुषाची अपेक्षा करतेस, अरे कुठं पाप फेडशील? ते म्हणजे माझ्या नवऱ्याची तुला अडचण वाटते का? महाराज तिनं सुरा घेतला आणि त्याच्या समोर झोपलेल्या त्या म्हाताऱ्याला भोकसलं, मारलं लगेच. त्याच्या समोर हे घडलेलं आहे, झोपेतून तो उठलेला आहे, काही ध्यानी मनी नाही, काही नाही. आणि हे असा विचित्र प्रकार पाहिल्यानंतर घाबरला महाराज, तो तसंच पळाला तिथून. तो पळाल्यानंतर तिचं असं झालं, तेल गेलं तुप गेलं, हाती धोपटणं आलं. कसा का होत नाही म्हातारा तरी पण आसरा तर होता, आधार तर होता. त्याला मारलं आणि ज्याच्याकरता मारलं तोही पळाला. बोंबलली महाराज ती. लोक जमा झाले, काय झालं? ते म्हणे रात्री आला होता, त्यानं माझ्या नवऱ्याला मारलं.
झालं पोलिसामध्ये लगेच ते पाटलाकडे तक्रार केली त्याने, ते राजाच्या चौकराला जिकडं तिकडं त्याचा शोध सुरू झालेला आहे. काही थोडा अंतरावर गेला होता तो, आणलं पकडून त्याला. कोण ऐकणार महाराज याचा आता, कारण प्रत्यक्ष त्या माणसाचं प्रेत पडलेलं आहे. हाती तर रात्री झोपायला होता आणि ती बाई सांगते की याने काय केलंय, मारलं. आता त्याचं कोण ऐकायला रिकाम आहे. लगेच त्याचा चौरंगा केला, हात तोडले महाराज, हात तोडण्याची शिक्षा दिली. प्रभूची इच्छा आहे. बाकीच्या लोकांना माहित होतं की बाबा असं तसा नाही, अमकं नाही, तमकं नाही, तमकं नाही, औषधं वगैरे बांधलेले आहेत, हात बांधून घेतलेले आहेत, तरी तो तसाच जगन्नाथपुरीकडे निघालेला आहे, भगवत चिंतन करत निघालाय. जगन्नाथपुरी जवळ आले महाराज, भगवंताने तिथं राजा होता त्यावेळेला, अजूनही जगन्नाथपुरीला राजा आहे, राजेशाही गेली पण राजा आहे अजूनही. त्याच्या स्वप्नात सांगितलं की उठ आणि माझा एक भक्त अमक्या अमक्या रस्त्याने येतोय, असं असं त्याचं वर्णन आहे, तुझा रथ घे, त्याला रथावर बसव आणि सगळ्या जगन्नाथपुरीतून त्याची काय काढ, मिरवणूक काढ. तर तो जगन्नाथाचा भक्तच, भगवंतानीच प्रत्यक्ष आदेश दिल्यामुळं सगळ्या मिरवणुकीची तयारी करून रथ घेऊन तो त्या रस्त्याने गेलेला आहे. हे हात तुटलेले, भगवत चिंतन करत येत आहेत. राजाने खाली उतरून नमस्कार केला, महाराज बरोबर. काय बाबा मी काय केलं? महाराज मला भगवंताचा आदेश आलाय, स्वप्नात भगवंताने येऊन सांगितले तुमची मिरवणूक काढायची आहे आणि तुम्ही वर बसा. जबरदस्तीने त्यांना त्या हत्तीवर अंबारीवर बसवलेलं आहे आणि गावातून मिरवणूक काढली. यांना तर समजेनच गेलं की हे काय भानगड आहे. आणि मग त्यांनी प्रभूची का आर्त होऊन प्रार्थना केली, देवा काय भानगड काय आहे, संबंध नसताना तिकडे माझे हात तोडले आणि कुठला भक्त नाही मी आणि माझी काय काढलीस, मिरवणूक काढलेली आहे, नेमकं तुला करायचंय काय? धुंद झाला तुझा दरबार पांडुरंगा सावकार, तेव्हा हे काय आहे? भगवान त्याच्या समोर प्रगट झालेले आहेत आणि भगवंतानी हात का तोडले गेले, का त्या बाईने त्या माणसाला मारलं, त्याचा पूर्व इतिहास त्यांच्या समोर उभा केलेला आहे. पूर्वीच्या जन्मामध्ये हे संन्यासी होते, एका आश्रमाचे महंत होते, आश्रमात राहत होते. आश्रमाच्या दारासमोर एक दिवशी उभा असताना समोरून एक गाय पळालेली आहे.
तिच्या पाठीमागे कसाई धावत होता, तिला मारण्याकरता, पकडण्याकरता. त्याच्या हाताला हिसका देऊन ती पळाली होती. तिथं आल्यावर त्याने विचारलेले, बाबा गाय कोणत्या रस्त्याने गेली? तो तोंडाने नाही बोलला, पण हाताने कोण या रस्त्याने गेली. तो त्या रस्त्याने गेला, तिला पकडलं, मारलं. ती गाय ती बाई होती आणि तो कसाई होता. मागच्या जन्मामध्ये त्यानं तिला मारलेलं होतं म्हणून या जन्मामध्ये यानं त्याला मारलं, आणि याने हाताने सहकार्य केलं होतं म्हणून हात तोडले. भगवंतांनी सांगितलं कर्माचे. कशा करता इतिहास सांगितला? हत्या, हत्येचा बदला हत्येनेच फेडावा लागतो. कोंबड्या खाणाऱ्या हो सावधान, कारण धर्मशास्त्र असं सांगतंय की मारणारा, तुकडे करणारा, विकणारा आणि घेणारा सगळेच हत्येचे जबाबदार असतात. सगळ्यांना हत्येचं सारखं पाप घडतंय, सारखं. तुकोबाराय म्हणतात, देवा हत्या हत्येनेच सुटते. एखाद्याशी वैर केलं आणि मरेपर्यंत तर ते वैर मिटवलं नाही, एक तर कोणाशी वैर करू नये, आणि झालंच तर मरायच्या अगोदर आपलं आपण जाऊन त्याचं काय करून टाकावं, मिटवून टाकावं. ते जर नाही मिटवलं तर ते पुढं चालू राहतं महाराज, पुढच्या जन्मात. पुढच्या जन्मात मग हा साप होईल, तो मुंगस होईल. त्या गजेंद्र आणि नक्र ते मागच्या जन्मात दोघं राजे होते, दोघंही राजे होते, आणि दोघांचं वैर अशा प्रकारचं लागून होतं. ते वैर न संपता तसेच मेलं तर पुढच्या जन्मामध्ये हा गजेंद्र झाला आणि तो काय झाला, नक्र. गजेंद्र म्हणजे तोही हत्तीतला राजा आणि नक्र तोही जलचराचा राजा. तर तिथं तो आला तर त्याला मागच्या वैराचं स्मरण झालं आणि त्याने त्याचा पाय पकडला. वैर वैर ऋण, आणि तिसरा घटक आहे ऋण. कर्ज लोकांचं घेतलं आणि ते जर परत नाही दिलं, कर्ज म्हणजे पैसाच असतो असं नाही, लोकांची सेवा घेतली, लोकांच्या वस्तू घेतल्या, लोकांचं काही घेतलं आणि त्याचा मोबदला जर त्याला त्या जन्मामध्ये दिला नाही, फेडला नाही, तर ते पुढच्या जन्मामध्ये व्याजासह फेडावं लागतं. जितका उशीर लागल तितकं त्याचं काय वाढतं, व्याज वाढतं. व्याज पाहतो आपण की शेतकऱ्याच्या घरी बैल जन्मभर राबतात, नुसते तुकड्यावारी.
काय देतात बैलाला लोक? काय नाही, वैरण वैरण. बरंच गाढवाला तर वैरण सुद्धा नसते, नुसतंच ओझं व्हावं लागतं. का? त्यानं पहिलं त्याच्याकडून घेतलेलं असतं, पगार पहिलाच उचललेला आहे, त्याच्यामुळं आता नुसतीच कामं करावी लागतात. त्यामुळे शक्यतो कोणाचा पगार उचलू नये. उचलायची पाळी आली तर त्याची त्याला काय करावं, फेडून टाकावं कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. ते जर तसंच राहिलं तर मग गाढव नाही तर बैल होऊन त्याच्या घरी फेडावं लागेल. ऋण वैर हत्या हे तीन घटक असे आहेत, या तीन गोष्टी अशा आहेत की ज्या दिल्याशिवाय फिटत नाहीत. कल्याण मासिकामध्ये एक दृष्टांत आलेला होता. खेडेगावातले दोन मित्र शिकलेले, त्यांनी काही भांडवल वगैरे जमा केलं आणि मुंबईला गेले. व्यापार टाकला दोघात पातीमध्ये. त्यांचं प्रारब्धही चांगलं, थोड्याच दिवसामध्ये व्यापार चांगला नाव रूपाला आला. तो करोडोपती झाले, करोडोपती. काही शेकड्याने पैसे घेऊन गेले आणि सचोटीनं काम केल्यावर ते करोडोपती झाले. पण मग मुंबईतलं जीवन हे दगदगीचं जीवन असतं, घड्याळाच्या काट्यावरचं जीवन असतं. कंटाळले ते, त्यांना वाटलं आता पैसे झालेले, आपण हे पैसे जर गावाकडे घेऊन गेलो तर एवढ्या पैशात तिथं किती काही काम करता येईल आपल्याला. शेती घेऊ म्हणा, एखादा धंदा करू, काही करू आणि निवांत जीवन जगू, असं म्हणून त्याने तो धंदा आटोपता घेतला, सगळं विकाविकी केली, पैसे काढले. दुसऱ्या दिवशी जायचं, परत आदल्या दिवशी एकाच्या मनामध्ये कपट आला. त्याला वाटलं आता ह्याचे दोन वाटे होणार आहे, एकाला जर संपवलं तर एकच वाटा राहील, सगळं आपल्याला मिळेल. हॉटेलामध्ये संध्याकाळचं जेवण ठरवलं, त्या हॉटेलवाल्याला काही पैसे वगैरे देऊन त्या याच्यामध्ये विष कालवलं गेलं अन्नामध्ये. जेवायला तिथं जाऊन बसल्यावर याने सांगितलं, माझ्या पोटात कळ यायला लागली गड्या, म्हणे मी थोडं दवाखान्यातून जाऊन येतो, तू आता जेवण कर. खरंच का रे? मग त्या दवाखान्यात गेला, काम घेतलं, सगळं नाटकच होतं. आणि त्या तो जेवला, त्याच्यात विष असल्यामुळं काही वेळाने तो खोलीवर येऊन मेला. मेल्यानंतर मग त्याची सगळी विल्हेवाट लावली. त्याच्या घरी कळवलं, बुवा आमचा चांगला व्यापार झाला होता, पण अचानक असं असं घडलेलं आहे. त्याच्या घरच्याला काही थोडेफार पैसे देऊन टाकले आणि सगळे पैसे मग उरलेले एकट्यानंच घेतले. 100 एकर जमीन घेतली, विहीर पाडली, बागायती केलं, लग्न केलं, मुलगा झाला, सगळा थाट थाट झाला. परत मुलगा झाला, 8 वर्षाचा मुलगा झाला तो, अगदी सुंदर मुलगा, तरी परिस्थिती खूप चांगली, बायको अनुकूल, सगळं व्यवस्थित आहे. आणि त्या पोराला ताप आला.
नुसतं ताप आला, काय नाही. ताप आला म्हणून पहिल्यांदा गोळ्या आणल्या, गोळ्या घातल्या, ताप काय गेला नाही, ताप वाढला, मग दवाखान्यात नेलं. तिथले 1-2 दिवस औषधं इंजेक्शन झाली तरी ताप उतरला नाही. मग पुन्हा तालुक्यातल्या दवाखान्यात नेलं, तिथं उपयोग नाही झाला. शेवट मुंबईला आणलं. 2-2.5 महिने नुसते दवाखान्यात. आणि मग दवाखान्यात जितका जसा जसा मोठ्या मोठ्या दवाखान्यात जाईल तसं तसं त्या दवाखान्याची बिलं वाढतच राहतात, पाण्यासारखा पैसा. बरं, एकुलता एक पोरगा, घडी संपत्ती एवढी आणि त्याची अशी परिस्थिती आहे, घाबरून गेला. मुंबईच्या लोकांनी पुष्कळ इलाज केले, 8 दिवस ठेवलं. त्यांनी सांगितलं शेवट आता याला एकच उपाय आहे, तुम्हाला लंडनला न्यावं लागतं. स्वतंत्र विमान करून त्याला थेट लंडनला नेलं. तिथं काही 4-8 दिवस त्याचे इलाज केले. त्याच्याजवळ जेवढे पैसे होते ते तर सगळे संपले, जमीन लिहून दिली, पुन्हा लोकांचे काही व्याजाने पैसे काढले. आणि त्यांनी शेवट सांगितलं, आम्हाला जेवढं करता येणं होतं तेवढं आम्ही केलेलं आहे, मुलाची प्रकृती आमच्या उपचाराला साथ देत नाही, आता तुम्ही सरळ काय करा, याला घरी घेऊन जा. अरे तिथून पुन्हा विमानाने मुंबईला आणलं, मुंबईहून गावाकडे नेलेलं आहे. असं पोरग झालेलं आहे, सगळे उदास झालेले आहेत. त्याने पोराचं मुंडकं मांडीवर घेऊन त्याच्याकडे पाहतोय आणि एकदम त्या पोराचा चेहरा बदललाय. मित्रासारखा चेहराने आवाज आला आणि सांगितलं, का रे मला फसवलंस ना, माझे पैसे तू घेतलेस तर त्या पैसे नुसते नाही, व्याजासह मी घेऊन चाललो, अशा प्रकारचा आवाज काढला आणि त्या पोराने डोळे मिटलेले. तुकोबाराय देवाला आठवण करून देतात, देवा माहिती आहे ना तुम्हाला, हे तुम्हाला माहिती आहे ना, सर्वच नाही आपण, तुम्हाला माहित नाही असं कसं काय शक्य, सगळ्या जगाचं माहिती आहे ना, तुम्ही नियम केलेला तुम्हाला माहित नाही का? ऋण वैर हत्या हेतो नसुटे नेदिता, दुसऱ्याचं घेतलेलं ऋण कर्ज, दुसऱ्याची केलेली हत्या, दुसऱ्याशी केलेलं वैर, याचा बदला त्यांनीच अशा प्रकारचा फिटतो, अन्य दुसऱ्या कोणत्याही उपायाने फिटला जात नाही. तुकोबाराय म्हणतात, देवा एकतर तुमच्यासारख्या मोठ्या माणसाने कोणाचं घ्यायला नव्हतं पाहिजे, घ्यायला नव्हतं पाहिजे. ठीक आहे, घेतलं तर घेतलं तर लगेच त्याची त्याला द्यायला पाहिजे. तुम्हाला का घाण सवय लागली काय माहिती. एक तर तुम्हाला घेण्यात मोठा आनंद वाटतो, तुम्हाला असं वाटत असेल की देवाने काय घेतलं कोणाचं.
देव काय घेतो कोणाचं, त्याला काय गरज आहे? तो देव आहे. देणं हा ज्याचा स्वभाव आहे, त्याला घ्यायची काय गरज आहे? तो देत राहतो. देणे हा जीव दिला दान ब्रीद ज्याचे जगदानी तोची मनी स्मरावा. जगाला जो सतत देतो, केवढं भगवंताने जगाला दिलेलं आहे. आणि तुकाराम महाराज असं काय बोलतात आज? उगं भांडण असलं म्हणजे काय काही आरोप करावे होय, त्याला काही आधार फिधार काही? तुकाराम महाराज देव घेतो, अहो तो देतोय, माहिती आहे मला, तो देतोय ते. मी देतोय ते पान उघडलेलं नाही, घेतोय ते पान उघडलेलं आहे. अहो पण तो कोणाचं काही घेतच नाही, तुला माहिती आहे? घेत नाही. काय घेतलं कोणाचं? तुकोबाराय म्हणतात कोणाचं काय, माझं घेतलंय, माझं. काय घेतलं तुमचं? सेवा. माझी यानं काय घेतलेली आहे? सेवा घेतलेली आहे. आणि एक तास दोन तासाची नाही, अनेक जन्माची सेवा घेतलेली आहे आणि सेवेची ठेव माझी याच्याकडे आहे. आणि माझीच असं नाही, जे जे याचे भक्त आहेत त्या सगळ्याच भक्तांनी याच्याकडे सेवेची काय ठेवलेली आहे? ठेव ठेवलेली आहे, ठेव. आणि आता मागायला गेलो तर बदलला खुशाल, खुशाल बदलून गेला. मला काय गरज आहे, मला काय कमी आहे काय, अमकं काय तमकं काय, वासना नाही राहिली याची द्यायची. आणि मग द्यायचंच तर मग उगाच छाचूर छुचूर, हे घेऊन जा, एवढंच घेऊन जा, नंतर या पाहून घेऊ, आता तुम्हाला तरी कुठं लागत आहे. आमची सेवा घेतली, आमची सेवा. महाराज भक्त देवाकडून घेत नाही, देवाला देतात. तुका म्हणे जीव भाव देवा पायी ठेवनिया, काही न मागती. देवाला देतात. खरे जे भक्त असतात ते देवाकडे घेण्याकरता नाही, देवाकडे देण्याकरता येतात. महाराज देवाला देतात, देवाला देतात. पण देवाला काय गरज आहे यांची घेण्याची? देवाकडे काय कमी आहे? महाराज देवाकडे जे कमी आहे तेच हे देतात. आणि तोही घेताना मोठा आनंदाने घेतो.
लय बरं वाटतं याला घेताना, नाही का? महाराज उदार म्हणलं का लोक काही बी घ्यायला तयार असतात. उदार जर असला ना वाडा चालतो म्हणतो, काय हरकत नाही, काही घ्यायची तयारी राहते उदार, आणि मग द्यायच्या टायमाला जीव जातो. आता हे वरूनच चालत आलंय, लोकांना तरी काय म्हणायचे, हा घेतो पण काय सेवा घेतो आमची, तुम्ही सेवा केली, हो आम्ही सेवा केली. तुका म्हणे देवा माने ऐशी करू सेवा, आणि अशी सेवा केली की त्याला संतुष्ट केलं, खुश केलं, प्रसन्न केलं, आम्ही त्याला निर्गुण सुद्धा होऊ दिलं नाही, सारखं सगुण अशा प्रकारचं बनवलं. सेवेच्या आवडीनं, सेवेच्या छंदानं, सेवेचा आनंद मिळतो म्हणून तोही निर्गुण झाला नाही, तसाच सगुण स्वरूपामध्ये राहिला आणि आमची सेवा घेत आला. आता आम्हाला काम पडलंय, आमच्यावर काही उपकार कर असं बी आम्ही म्हणत नाही, आम्ही काही त्याच्याकडे भीक मागत नाही. घामाचं, आमच्या घामाचं सेवा केली आम्ही, घाम गाळलाय त्याच्याकरता, तर ती ठेवतो द्यायला काय करतो, कानकोण करतोय, छाचूर छुचूर देऊन टाकतो, हे घ्या म्हणतो, हे घ्या. आम्ही कसं काय घेऊ ते? आम्ही त्याची करताना शुद्ध सेवा केलेली आहे, आम्ही त्याची करताना अव्यभिचारी सेवा केलेली आहे, आम्ही त्याची करत असताना अनन्य भावाने सेवा केलेली आहे, आणि अशी आम्ही अनन्य भावाने सेवा केलेली आहे तर आम्हाला जे लागतंय तेच घेणार आहे आम्ही, काहीतरी नाही घेणार. अनन्य गो देशी तरी रिद्धी सिद्धी मुक्तीचारी, तो रिद्धी देऊ लागला, सिद्धी देऊ लागला, नाही घेत आम्ही. मुक्ती द्यायला लागला तरी घेत नाही, आम्हाला मुक्ती लागत नाही, रिद्धी लागत नाही आणि सिद्धी अशा प्रकारची लागत नाही. मोठी गंमतच आहे महाराज, हे भांडण आणि हे यांचे संबंधच काही विचित्र आहे, वेगळे. देवही काय असं इतका लबाड आहे असं थोडी आहे, तितका लबाड नाही तो. पण ते तुकाराम महाराजांनी त्याचं ती एक बाजू फारच उचलून धरली. काय आहे, काही माणसं आहे ना खूप उदार असली तरी सगळ्याच क्षेत्रात उदार नसतात, सगळ्या बाबतीत उदार नसतात. तुम्ही पहा, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये, उदार माणसाच्या जीवनामध्ये जरी पाहिलं, काही माणसं पैशाच्या बाबतीत उदार असतात, वेळेच्या बाबतीत उदार नसतात. काही माणसं वेळेच्या बाबतीत उदार असतात, ज्ञानाच्या बाबतीत उदार नसतात.
काही माणसं ज्ञानाच्या बाबतीत उदार असले तरी सेवेच्या बाबतीत उदार नसतात. म्हणजे कुठल्या क्षेत्रात, एखाद्या क्षेत्रात उदार असलं तरी तो त्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये उदार असतो असं नाही, नाही नाही राहत उदार. अरे एरवी पांडुरंगाकडे जर पाहिलं ना तर तो नुसता उदार नाही, उदाराचा राजा आहे, उदाराची रास आहे. पण काही क्षेत्राबाबतीत, एका क्षेत्रामध्ये कशामुळे काय काय माहिती, पण तो जरा कंजूसच आहे, जरा नाही चांगला कंजूस आहे, म्हणजे देतच नाही तो. आणि तुकाराम महाराजांनी नेमकं ते लावून धरलेले, आम्हाला ते लागत, ते द्यायला तयार नाही, हे त्याच्याशिवाय दुसरं घ्यायला तयार नाही, त्याच्यामुळे यांचं लालय खटखट खटका खटकी.